पाडळसिंगी नऊ गायी व नऊ लहान वासरे वाहतूक करणाऱ्या वाहनावर गेवराई पोलिसांची कार्यवाही. चारा पाण्याची कसलीही चिंता न करता वाहतूक करीत असताना मिळून आला म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गोरक्षक यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल. गोरक्षक असून त्यांना इस्म नामे मिलिंद एकबोटे व संग्राम ढाले यांनी माहिती दिली की कत्तलीसाठी हैदराबाद येथे जनावरे जाणार आहेत. त्यावरून फिर्यादी व त्याचा मित्र करण भगवान पाबळे राहणार भुईगल्ली, पेठ बीड, ता जी बीड याचे सह पाडळशिंगी टोलनाका येथे येऊन नमूद वाहन अडवून त्यातील जनावरांच्या दाखले बाबत विचारपूस करून आरोपीने उडवा उडवीची उत्तरे दिल्याने डायल एकशे बारा वर फोन करून पोलीस मदत मागितल्याने पोलिसांनी सदर ठिकाणी जाऊन गाडीची पाहणी करून गाडीमध्ये नऊ मोठ्या व नऊ लहान वासरे असे एकूण अठरा जनावरे निर्दयीपणे कोंबून त्यांना हालचाल करण्यास अडथळा येईल अशा रीतीने त्यांच्या चाया पाण्याची कसलीही चिंता न करताना मिळून आल्याने नमूद गुन्हा दाखल. नमूद घटनास्थळी डायल एकशे बारा येथे माहिती मिळाल्यानंतर आम्ही स्वतः तसेच ऑल आउट ऑपरेशन मधील A P I Deepak Lanke, C Khule, G P C Pardhi, हे का एक चार दोन सोनवणे, हे का एक चार पाच सहा पोतदार पो का एक सात सहा नऊ मदने अशांनी घटनास्थळी जाऊन कारवाई केली आहे.